नमस्कार सगळ्यांना, मानापानाचं पाया पण मी येत आहे. तर आज म्हणजे महत्त्वाचा दिवस आहे माझ्यासाठी, कारण दोन दोन महिने होऊन गेले कार्यक्रमाला, गुरूंना काय मी भेटायला गेले नाही. तर आज चालले मी कार्यक्रम झाल्यापासून पहिल्यांदा चालले गुरूंना भेटायला. तर चला मग आई साहेबांचं दर्शन घेऊन मी पाऊल टाकते आता वाटावर गुरूंच्या घरी जायला. तर चला बघूयात आपण त्यांच्या देवाला. तर तसं म्हणलं तर खरं तर मी माहेरलाच चालले म्हणावं लागेल, कारण मला तर आठवण लय येत होती, पण काय झालं कामामुळं काय मागं संसार परपंच असला त्याच्यामुळं काही सवड नव्हती आम्हाला पण. आणि ज्यावेळेस आम्हाला सवड असेल त्यावेळेस पप्पांना सवड नव्हती. तर आज चला म्हणलं आज मुहूर्त झाला निघलाय, तर चला मग जाऊ आपण. यायला आम्हाला उशीर झाला, पप्पाला पण काय काम होतं बाहेर, तर त्याच्यामुळं आमची काही गाठ पडली नाही. तर आता आम्ही काही देवदर्शन घेऊनच जाणार आहे. इथं आलं म्हणजे गुरुचं दर्शन झालं असं म्हणायला हरकत नाही. तर त्याला दर्शन घेऊ आपण. तर आता या वेळेस काय उशीर झाला त्याच्यामुळे आमची काय गाठ पडली नाही. नंतर लवकर म्हणजे सहाला सातलाच आम्ही घर सोडीन आणि नंतर लगेच लवकरच येईल.